आता एक वेगळी बातमी पाहत आहोत. आजपर्यंत अनेकदा आपण सोने चांदीचे दागिने, पैशांची चोरी किंवा दरोडे, मंदिरातील दानपेट्या चोरल्याच्या घटना मोठ्या प्रमाणावर ऐकल्या आहेत. मात्र शेतकऱ्यांच्या शेतमालावर डल्ला मारून त्याचे नुकसान करण्याचा प्रकारही आता घडू लागला आहे. Narayangaon येथील शशिकांत वसंत कोल्हे यांच्या तोडणीस आलेल्या तयार जम्बो द्राक्षांची चोरी करून ती द्राक्ष खाऊन झाल्यानंतर ग्रामपंचायत Narayangaon यांनी नुकत्याच केलेल्या बंधाऱ्यात फेकून देण्याचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे यांनी सांगितले की Narayangaon ग्रामपंचायतच्या वतीने नुकताच कोल्हेमाळा येथे छोटे बंधारे करण्यात आले आहेत. या बंधाऱ्याच्या जवळच असलेल्या शशिकांत कोल्हे यांच्या द्राक्ष बागेतून अज्ञात चोरट्यांनी गुरुवारी दिनांक 6 रोजी मध्यरात्री द्राक्षांची चोरी करून त्यातली काही द्राक्ष बंधाऱ्यात फेकून दिली. येथील शेतकरी सुनील कोल्हे सकाळी शेतावर गेले असता त्यांच्या ही गोष्ट निदर्शनास आली. अशा प्रकारे मागील वर्षी व त्याआधी शेतकऱ्यांची तोडणी झालेली द्राक्ष तसेच डाळिंब, पपई व इतर फळझाडे अज्ञात चोरट्यांनी व माथेफिरूंनी चोरी करून तसेच जमिनीलगत द्राक्ष बागेतील वेली खोडापासून कटरच्या साहाय्याने तोडून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान यापूर्वी केले होते. यामुळे शेतकऱ्यांनी आता आपल्या शेतीवर पहारा देण्याची गरज भासू लागली आहे. या भागात मोठ्या प्रमाणावर बिबट्याचे अस्तित्व असताना आपल्या शेतमालाला पहारा कसा द्यावा व अशा समाजकंटकांकडून कशी उपाययोजना करावी असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण झाला आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज news networkचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.